नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही आता बघितलंच असेल की मी रानातून भाजी खुडत होती. तर ती भाजी का नाही एक आयुर्वेदिक भाजी आणि रानभाजी. आता पावसाळा चालू झाला की रानातनी लय रानभाज्या येतात वेगवेगळ्या प्रकारच्या. तर एका नाही मी आता ही रानभाजी ना अशी बांधाला चांगली उगवलेली होती, त्याच्यातली ना मी खुडून खुडून घेऊन आली. आता तुम्हाला जर ओळखती का ही रानभाजी कुठली आहे, ओळखत असेल तर आवर्जून मला सांगा, पण मीच सांगते तुम्हाला अगोदर. ही ना आघाड्याची भाजी. आता ही आघाड्याची भाजी का नाही इतकी करायला बी सोपी आणि खायला सुद्धा लय चविष्ट आणि चवदार असते. तर आता तुम्हाला सांगते पहिल्यांदा की ह्या आघाड्याचं महत्त्व काय आहे ते. तर ही आघाडा आहे ना आपल्याला ऑगस्ट महिन्यात एका नाही गणपती येतात. तर ह्या गणपतीच्या ऋषीपंचमीच्या उपासाला, नागपंचमीच्या उपासाला हा आघाडा वापरला जातो. ह्या त्यात ना बरेच प्रकारचं गुणकारिक औषधं ह्याच्यातनी ना तयार होतात आणि आपल्या शरीराला ह्याचा ना लय फायदा होतात. तर ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही ज्यांना मूळव्याध असतं ना मूळव्याध, त्या मूळव्याधासाठी लय भरपूर असं गुणकारिक आहे. त्याचा पाला सुद्धा ना तुम्ही अनुशापोटी जरी टेचून त्याचा रस काढून जरी पेला का नाही तरी ह्याचा आपल्याला मूळव्याधासाठी फायदा होतो आणि आपल्या हाडातलं कॅल्शियम सुद्धा हे वाढवलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही ज्यावेळेस डिलिव्हरी होती का नाही बायकांची, त्यावेळेस हा पान आहे ना पान ही पान बाळाच्या नाळीला जरी बांधलं का नाही तरी त्याचा का नाही गुणकारी फायदा आहे. तर असे ह्या ज्या आपल्या रानभाज्यांपासून ना भरपूर फायदा असतात. तर एका नाही ही करायला बी एवढी सोपी आहे आणि खायला सुद्धा चवदार आहे. आणि अशा रानभाज्या का नाही पावसाळ्यातच मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही आपल्याला ह्या गावाकडं मिळतात, जंगलातनी मिळतात. तर एका नाही चला आता आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता ही भाजी बनवण्यासाठी का नाही मी काय काय साहित्य घेतले ना ही तुम्हाला दाखवते. भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, फक्त आपल्याला अगोदर ती निवडून घ्यायची. आणि त्यासाठी मी घेतले तर 3 बारीक बारीक कांदा. आता कुणी लाल मिरचीचं करतं, कुणी घरच्या कांदा लसूण मसाल्याचं करतं, पण मी हिरवी मिरचीची करणार आहे म्हणून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत, जिरं आणि आपल्याला डाळीचं पीठ लागणार आहे, हळद, चवीपुरतं मीठ आणि तेल. तर सगळ्यात अगोदर काय करायचंय तर ही पानं पानं आपल्याला का नाही निवडून काढायच्या. तर कवळी कवळी घ्यायची, ह्याची देठ अजिबात म्हणजे ज्या काड्या असतात का नाही ह्या काड्या अजिबात आपल्याला घ्यायच्या नाही, तर नुसती पानं घ्यायची. तर ह्या पानातच ना का नाही लय गुणकारी फायदा असतो, आपल्या पोटासाठी सुद्धा ह्याचा फायदा आहे. आणि माहिती का मूळव्याधाला तर लय गुणकारी करी ही. आता ही अशी आपल्याला कवळी कवळी पानं सगळी काढून घ्यायची. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी नळाखाली, तरी पण आपण परत एकदा आपण एका नाही ही मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचे. तर ही अशी सगळी आपल्याला अशी पानं पानं लय पण काड्याची पानं घ्यायची नाही तर जरा ती निबार असते तर म्हणून अशी पानं सगळी आपल्याला ही खोडून घ्यायची. तर एका नाही बघा ना, देवाने निसर्ग इतका किती मस्त असा निर्माण केलेला आहे. ह्या निसर्गामध्ये का नाही कितीतरी रानभाज्या आणि आयुर्वेदिक भाज्या आहेत, पण आपल्याला माहित असतं का हो कुठल्या कुठल्या भाज्या कशावरती चालत्यात ती. तर आपण जर आपल्या वयस्कर लोकांना जर विचारला, म्हाताऱ्या माणसांना, तर ती सगळी माहिती आपल्याला सांगतात. कारण ह्यापूर्वी ती का नाही अशा रानभाज्या खात होत्या. ही आगाड्याची भाजी झाली किंवा तांदूळच्याची भाजी झालं, त्यापासून बी बरंच फायदा येतो. म्हणून आपण ही आवर्जून करून खायच्या आणि करायला पण सोप्या आणि एकदम कमी सामानात कमी साहित्यात बघा अशा भाज्या केल्या जातात. आणि मुळातच असल्या भाज्यांना का नाही लई मसाल्याचं पदार्थ अजिबात वापरायचं नाही, कारण रानभाज्यांची चव आहे ना ही बदलती आणि आपल्याला ती चव बदलायची नाही, म्हणून घरगुती साहित्यातच आपल्याला ह्या भाज्या बनवायच्या असतात. तर आता ह्या सगळी अशी भाजी मी खुडून घेते. ह्या सगळी आपली निवडून झालेली आणि ह्याच्यातली जी खराब लागलेली आपल्याला आणि ह्या अशा काड्या त्या आपल्याला घ्यायच्या नाहीत म्हणून ह्या मी बाजूला काढल्या. आता भाजी आपल्याला चिरून घ्यायची, कारण आघाड्याची पानं आहेत ना ही अशी मोठी असते, मग आता अख्खी पानं तर नाही आपण घालू शकत, म्हणून एका नाही आपण असं ही भाजी चिरून घ्यायची, चांगली बारीक चिरायची आपल्याला.
कारण पानं ही कवळीच असतात, लय वेळ पण लागत नाही ह्याला शिजायला. ह्याचा जर अनुशापोटी जर तुम्ही रस काढून जर प्याला का नाही तर ही तुमचं कसलं पण मूळव्याध असू द्या, कोंबाचा असू द्या किंवा रक्ती मूळव्याध असू द्या, ह्याला लय गुणकारी आहे बघा हे. असं म्हणजे कितीतरी ह्या रानभाज्यांमध्ये आयुर्वेदिक औषधं लपलेली, तर म्हणून ते आपल्या निदान पावसाळ्यात तरी आपल्या जेवणात आठवड्यातनी एकदा तरी त्या आल्या पाहिजेत. तर सगळी भाजी मी अशी चिरून घेते. भाजी आपण चांगली अशी बारीक चिरून घेतलेली बघा. आता ह्या भाजीत एका नाही पाणी घालायचं आणि मीठ टाकायचं. असं मिठाच्या पाण्यात आपल्याला ही भाजी ठेवायची. आता तोपर्यंत एका नाही आपण ही 3 बारीक बारीक कांदे घेतलेलं आणि ही लसूण सोलून घेते मी. लसूण आहे ना नेहमी कुठल्या बी भाजीला का नाही जास्तच वापरायचा, म्हणजे भाजी ना चवदार होते. 2 कुड्या घेतलेल्या आहेत त्यासाठी मी सोलून झालाय आता आपला. आता मी कांदा चिरायला घेते. कांदा आपल्याला असा चौकोनी घ्यायचा आहे चिरून, बारीक चिरायचा एकदम. कांदा सुद्धा आपला चिरून झालेला आहे. तर आता आपण चटणी कुटून घ्यायची. ह्या हिरव्या मिरच्याची देठं काढून धुवून घेतलेली इथं, आणि ह्याच्यातला का नाही आपल्याला थोडासा लसूण चिचून सुद्धा घ्यायचा आहे. थोडंसं जिरं ठेचताना घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ. आता ही आपल्याला चटणी कुटून घ्यायची बारीक. चटणी आपली आता चांगली वाटून झालेली आहे बारीक. आता आपण चूल पेटवून घेऊ.
चांगली आपली पेटलेली आहे. आता ह्याच्यावर ठेवायची कढई. चांगली कढई आपल्याला गरम करून घ्यायची.
आय, आज कसली ग रानभाजी?
आज आणली आघाड्याची बघ.
आघाड्याची भाजी होय?
हो, आज आघाड्याची भाजी करणार आहे. ती आपल्या शरीराला लय फायदेशीर असती बाबा, आणि ती आयुर्वेदिक पण आहे. त्याच्यामुळं का नाही आता पावसाळा चालू झाल्या की अशा बांधांना वावरात ना अशा रानभाज्या उगावत्यात, मग त्या आणून खायच्या. निदान वर्षातनी आपल्याला पावसाळा चालू झाला की एकदा तरी ती भाजी खावावी. आता भाजी केली की जेवणार ना तू?
हो, जेवतो की.
हा चालतंय. आता कढई चांगली गरम करून घेते. आता कढई गरम होतोपर्यंत आहे ना ही लसूण जे आपण घेतलेलं आहे ना ह्याच्या अशा दोन दोन पाकळ्या करून घ्यायच्या आपल्याला. अशा ताटाला जरी केल्या ना तरी सुद्धा चालतं. या चांगली गरम झाली आपली. आता ह्याच्यात घालते तेल. तेल आपल्याला चांगलं गरम करायचंय. म्हणजे काय होतं, तेल जेवढं गरम असेल ना एवढं फोडणीला तडका चांगला बसतो. या गरम झालेलं आहे, त्यात टाकायचं आपल्याला लसूण. चांगला आपला लालसर भाजलेला आहे. आता त्यात टाकायचं आपल्याला थोडंसं जिरं, कारण आपण चटणी सुद्धा वाटून घेतली. आता ही वाटलेली चटणी आपल्याला त्याच्यात टाकायची आणि चटणी चांगली अगोदर परतून घ्यायची. आपली ही चांगली भाजलेली. आता ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे कांदा. कांद्याचा आपल्याला कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, लय बी करपवायचा नाही.
तोपर्यंत.
कांदा चटणी आपली सगळं ना भाजून झालेले. आता ही मिठाच्या पाण्यात जी आपण भाजी ठेवली होती का नाही, आता ही सगळी अशी नितळायची आपल्याला. आता चांगली आपल्याला ही एकजीव करून आहे ना परतून घ्यायची भाजी. लय वेळ सुद्धा लागत नाही हिला शिजायला. मस्त अशी भाजी आपली परतत आलेली. आता पावसाचं सुद्धा वातावरण झालेले, बारीक टिपकाय लागलेले. आता ह्या कढईवरती आपण झाकण ठेवायचं, म्हणजे आत पाणी सुटू नये का नाही, भाजी आपली चांगली शिजून निघल. त्या झालेली इथं आपली भाजी झाली का बघूया. मस्त अशी आपली भाजी बघा, छान अशी शिजलेली. बघा पानांची असल्यामुळं का नाही लय उशीर लागत नाही त्याला. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला थोडंसं बेसन पीठ घालायचे आणि 1 चमचा हळद. आता ह्याचा का नाही आपल्याला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. बेसन पीठ आपल्याला चांगलं ह्याच्यात ना मिक्स करून घ्यायचंय. मस्त अशी आपली भाजी परतून झालेली. वास तर इतका मस्त सुटलाय का नाही ह्या भाजीचा. चांगली परतून परतून घेतल्यामुळं का नाही भाजी तयार झालेली. जेवढं भाजीला का नाही बेसन पीठ वापरायचं, जेवढं लागतंय तेवढंच आपल्याला वापरायचं असतं. जास्त बेसन पीठ सुद्धा वापरायचं नाही, कारण काय होतं, ही ना भाजी ना आपली पोटासाठी लय गुणकारी पण नाही, त्याच्यामुळं बेसन पीठ जड असतं, त्यामुळे बेसन पीठ थोडंसं आपल्याला कमीच घालायचं. बेसन पीठाने काय होतं, पोट बिघडण्याची मग शक्यता असते. आता भाजी तयार झालेली, मी आता जेवायला देते. बसतोय ना जेवाय?
हो दिकी.
चला
तू पण द्या ग.
घेते मी, जेवते, तुझ्या जेवाय दिले, कर सुरुवात.
या मंडळी, आईनं बघा आज आघाड्याची भाजी बनवली, रानभाजी. या तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
गरमागरम भाकरी आणि आघाड्याची पानांची भाजी एकच नंबर असते या. म्हणजे आयुर्वेदिक महत्व ह्याला ना जेवढं त्यांना एवढं कमीच आहे. आपल्या का नाही प्रत्येक ह्या आघाड्याचा उपयोग आहे का नाही आपल्या 3 सणांसाठी केला जातो. एक म्हणजे गणपतीत हरतालकी असते, त्या हरतालकीला सुद्धा ह्याचा उपयोग केला जातो. आणि आपली नागपंचमीचा उपवास असतो त्याला सुद्धा आघाडा वापरला जातो. आणि गणपती बसतो त्याच्या दुसऱ्या दिवशी का नाही ऋषीचा उपवास असतो का नाही, त्यावेळेस मात्र का नाही ज्या महिला ज्या बायका जे उपवास धरतात का नाही त्यांना मात्र आवर्जून ही आघाड्याच्या ज्या काड्या असतात का नाही त्या उपवासासाठी का नाही चावून चावून खाव्या लागतात. ह्याचं एवढं महत्व आहे ह्या आघाड्याचं म्हणजे, आणि इतकं औषधी आणि गुणकारी सुद्धा आहे आपल्या शरीराला. कशी काय भाजी लागती ना?
अहो एकच नंबर लागते की. मेथीची भाजी कशी लागते त्यापेक्षा भारी लागते.
हा होय ना. शेंगा शिचक्या शेंगा लय आवडीच्या आहेत आमच्या दाद्याच्या. भीमू उन्हाळी काढल्या काढल्या लगेचच आय आपल्याला शेंगा पहिले शिजव. शाळेत आले की खिसा भरायचा की चाललाच बघा खेळायला शेंगा खायला.
तू खा की ग आघाड्याची भाजी
काय हो खाते की. थांब, थांब, मी खाते मी खाते मी खाते.
कशी झाली या?
खरंच एकच नंबर झाली बघा, मस्त लागते.
आतापर्यंत मी ऐकलं होतं की आघाड्याची भाजी करतात म्हणून, पण कधी केली पण नव्हती आणि खाल्ली पण नव्हती. पण आज स्वतः मी करून ते आम्ही स्वतः माया लेकरं खातोय ना, म्हणजे एखाद्याला वाटतं की काहीही गवताच्या भाज्या करून खात्यात, पण खरंच ह्या भाजीचं लय महत्व आहे, शरीराला उपयोगी आणि ती ना आपल्या मेथीच्या भाजीला मागं सारणारी ही आघाड्याच्या पानांची भाजी. तर चला मंडळी, आमचा जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर सुद्धा करा. आणि आमच्या आघाड्याच्या पानांची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये नक्कीच कळवायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.